आरोग्याच्या दृष्टीने एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यात विशेषतः आश्रमशाळांमध्ये गौर रुबेला नावाचा आजार पसरल्याची भीती व्यक्त केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यात खबरदारी म्हणून लसीकरण मोहिमेला सुरुवात झाली आहे.
नांदेडमधील अर्धापूर तालुक्यात गौर रुबेला या रोगाचा प्रसार रोखण्याकरिता तातडीने लसीकरण मोहीम सुरू करण्यात आली आहे. गेल्या काही वर्षांमध्ये जळगाव येथील एका आश्रमशाळेत गौर रुबेलाचे रुग्ण आढळून आले आहेत. त्यामुळे हा आजार इतर भागात पसरू नये याकरिता शासनाने खबरदारी म्हणून हे महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. या मोहिमेअंतर्गत अर्धापूर तालुक्यातील सर्व आश्रमशाळा आणि समाज कल्याण शाळांमधील विद्यार्थ्यांचे लसीकरण सुरू करण्यात आले आहे. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मुकेश टाक यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम सुरू आहे. गौर रुबेला हा एक संसर्गजन्य रोग असून त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. त्यामुळे या लसीकरणाला मोठं महत्त्व आहे. शासनाने हा निर्णय विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी घेतला आहे. या मोहिमेमुळे आश्रमशाळांतील विद्यार्थ्यांमध्ये या आजाराचा प्रसार रोखता येईल आणि त्यांचे आरोग्य सुरक्षित राहील अशी आशा व्यक्त केली जात आहे. याबद्दल अधिक माहिती देताना वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मुकेश टाक यांनी काय म्हटले आहे ते बघूया.
तर प्रत्येक वसतिगृहात एक लसीकरण चालू आहे. काय?
आज संकल्प आदिवासी आश्रमशाळेमध्ये गोवर रुबेला लसीकरणाअंतर्गत लसीकरण मोहीम राबवण्यात येते. मागे जळगाव जिल्ह्यामध्ये बऱ्याच आश्रमशाळेमध्ये असे गोवर रुबेलाचे पेशंट आढळले होते आणि त्याचा प्रसार पूर्ण विदर्भामध्ये झाला होता. म्हणजे नाशिक, धुळे, जळगाव या जिल्ह्यामध्ये त्याचा खूप मोठ्या प्रमाणात पॅन्डेमिक सिच्युएशन निर्माण झाली होती. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने असा निर्णय घेतला की आदिवासी आश्रमशाळा व निवासी समाज कल्याण अंतर्गत व मदरसे यामध्ये गोवर रुबेला लसीकरण मोहीम राबवण्याचे महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला आणि त्या अनुषंगाने आज भारती देवी आपला संकल्प आदिवासी आश्रमशाळा येथे आज मोहीम ग्रामीण रुग्णालय अर्धापूर व तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय अर्धापूर यांच्या संयुक्त विद्यमान हा कार्यक्रम इथं राबवण्यात येत आहे आणि सर्व जे 5 वर्ष ते 15 वर्षातील बालकांना गोवर रुबेला लसीकरण मोहीम करण्यात येत आहे.
कशामुळे?
हा हे भविष्यात त्या विद्यार्थ्यांना गोवर रुबेलाचा संसर्ग होऊ नये व त्यांची रोगप्रतिकार क्षमता वाढावी यासाठी हे लसीकरण मोहीम राबवण्यात येत आहे. हा पूर्ण महाराष्ट्रभर हा प्रोग्राम चालू आहे.
डॉक्टर मुकेश टाक म्हणाले, आज अर्धापूर तालुक्यातील सर्व आश्रमशाळा आणि समाज कल्याण शाळांमध्ये हे लसीकरण सुरू करण्यात आले आहे. यामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य सुरक्षित राहील आणि या आजाराचा प्रसार थांबवता येईल. या लसीकरणामुळे गौर रुबेलाच्या संघर्षाला आळा घालण्यात येईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. विद्यार्थ्यांचे आरोग्य जपण्यासाठी घेतलेला हा निर्णय निश्चितच स्वागतार्ह आहे.